विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांची निवड झाली आहे. महाविकास आघाडीकडून एकाही उमेदवारानं अर्ज दाखल केला नाही, त्यामुळे rahul narvekar यांची आज बिनविरोध विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली. राहुल नार्वेकरांची विधानसभा अध्यक्षपदी निवड होताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं अभिनंदन केलं, तसंच विरोधकांचे देखील आभार मानले. विधानसभेच्या अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा निवडून येणारे राहुल नार्वेकर हे संयुक्त महाराष्ट्राचे दुसरे विधानसभेचे अध्यक्ष ठरलेत. यापूर्वी ज्येष्ठ नेते बाळासाहेब भारदे हे एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट असं दोन वेळा अध्यक्ष झाले होते. तसंच सयाजी सीलम हेही दोन वेळा अध्यक्ष होते, पण त्यांचा एकूण कार्यकाळ हा संयुक्त महाराष्ट्र होण्याआधीचा होता. संयुक्त महाराष्ट्रात विधानसभा अध्यक्षपद काँग्रेसकडे अकरा वेळा, राष्ट्रवादीकडे तीन वेळा, भाजपकडे दोन वेळा तर शिवसेनेकडे एक वेळा राहिलंय. आता भाजपला तिसऱ्यांदा हे पद मिळालंय. राहुल नार्वेकर हे कुलाबा मुंबई या विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेत. ज्यावेळी शिवसेनेत बंड झालं आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली युतीचं सरकार राज्यात आलं, त्यावेळी म्हणजेच तीन जुलै दोन हजार बावीसला ते पहिल्यांदा विधानसभेचे अध्यक्ष झाले. विधान भवनाची इमारत त्यांच्या विधानसभा मतदारसंघात येते. त्यांचं शिक्षण B com L L B झालंय. त्यांचा कायदेविषयक अभ्यास हा दांडगा असल्यानं विधिमंडळातील तांत्रिक कायदेशीर बाबीमध्ये त्याची मदत होते. पूर्वी एकदा विधान परिषदेचे सदस्य देखील ते राहिलेत. शैक्षणिक आणि सामाजिक संघटनांचे सल्लागार म्हणूनही त्यांनी काम केलंय. कायम हसतमुख असणारे नार्वेकर हे सर्व पक्षीयांशी चांगले संबंध राखून आहेत. आज सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील सगळ्याच नेत्यांनी त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळाची चांगली दखल घेतली आणि त्यांच्या कामाचं कौतुक केलं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.